काँग्रेसचे नेते आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या श्रीरामावरील एका वक्तव्याचे समर्थन करत असताना पाठिंबा दिला आहे. मात्र राम मांसाहारी होते या विधानावरून हात झटकले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डी येथे झालेल्या पक्षाच्या शिबिरात श्रीराम यांच्याबाबत विविध विधाने केली होती. त्यावरून राज्यभरात गदारोळ माजला. विरोधक भाजपा, अजित पवार गटाकडून या विधानाचा निषेध व्यक्त करण्यात आला. आता महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेसनेही यावर प्रतिक्रिया दिली. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या रामाबद्दलच्या एका विधानाला पाठिंबा दिला. तसेच त्याबद्दलचे पुरावे कुठे असतील हेही सांगितले. मात्र राम मांसाहारी होते का यावर त्यांनी प्रतिक्रिया दिलेली नाही. राम बहुजन समाजाचे होते असे जितेंद्र आव्हाड म्हणाले, त्यात तथ्य असू शकते, कारण राम मर्यादा पुरुषोत्तम होते. रामाच्या नीतीनुसार देश चालवण्याचा सर्वात पहिल्यांदा महात्मा गांधी यांनी प्रयत्न केला होता. आज श्रीरामांच्या नावाने जे राजकारण करत आहेत ते रामाच्या नीतिमूल्यांवर चालत नाहीत. त्यांच्याकडून रामाचे नाव केवळ राजकारणासाठी घेतले गेले. जनतेचे हित साधण्यासाठी त्यांनी रामाचा कधीही वापर केला नाही, अशी प्रतिक्रिया वडेट्टीवार यांनी दिली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.